shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 4 ऑगस्टला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेल्या आहेत आषाढ अमावस्या. हिंदू धर्मात आषाढ महिन्याच्या अमावस्येला दर्श अमावस्या देखील म्हटले जाते. आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आषाढ महिन्याच्या दीप अमावस्येचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केली जाते. यामुळे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या जी आहे तर ती साजरी करण्यात येते. या दिवशी दिव्यांना पाण्याने आणि दुधाने स्वच्छ केले जाते आणि सायंकाळच्या वेळेस या दिव्यांची पूजा जी आहे तर ती केली जाते. दिवे प्रज्वलित करून दिव्यांना हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, अक्षदा अर्पण करून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर या दिवशी कणकेचा दिवा करून पितरांना अर्पण केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. अमावस्येचा दिवस म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ मानला जातो. जर अमावस्येच्या दिवशी आपण काही गोष्टी टाळून नियमांचे पालन केले तर नक्कीच अमावस्येच्या दिवशी आपल्यासोबत कुठलीही वाईट घटना ही घडणार नाहीत. आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही या 3 भाज्या आपल्याला करायच्या नाहीत आणि या भाज्या आपल्याला सेवन देखील करायच्या नाहीत. 99% लोकांना अजूनही ही गोष्ट माहीत नाही. जर तुम्ही कळत आणि नकळत या भाज्यांचं सेवन अमावस्येच्या दिवशी केलं तर संपूर्ण कुटुंब हे आपलं बर्बाद होतं. आयुष्यभर आपल्याला पश्चाताप होतो. घराची प्रगती जी आहे तर ती थांबते. आपल्या घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेते. घरात संकट, अडचणी हे येऊ लागतात आणि म्हणूनच आपल्याला या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही या 3 भाज्यांचं सेवन करायचं नाही. तर अशा कोणत्या 3 भाज्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आकाशात चंद्र हा दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो. अमावस्येला काही लोकांना त्रास जो आहे तर तो होऊ लागतो, जसे की डोकं दुखणं किंवा अंग भरून येणं किंवा चक्कर येणे, उलटी होणे यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या बऱ्याच लोकांना अमावस्येच्या दिवशी होत असतात. त्याचबरोबर या दिवशी मनामध्ये नकारात्मक विचारसुद्धा येत असतात.
कारण अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता जी आहे तर ती इतर दिवसांपेक्षा अमावस्येला खूप जास्त प्रमाणामध्ये असते. वाईट शक्तीचा प्रभाव या दिवशी खूप जास्त असतो. जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते दिवशी काहीतरी तांत्रिक क्रिया करून जादूटोणे करत असतात आणि यामुळे नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती जास्त असते. आणि अशा वेळेतच आपल्याकडनं काही चुका झाल्या तर नक्कीच आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. म्हणून या अमावस्येच्या दिवशी आपल्याला अनेक गोष्टींचे पालन जे आहे तर ते करावे लागते. तर या अमावस्येच्या दिवशी आपण जर काही प्रकारचे अन्न सेवन केले किंवा आपल्या घरामध्ये बनवले तर ते या दिवशी अशुभ मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते टाळायचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मांसाहार. आषाढी अमावस्येच्या दिवशी गटारी अमावस्या म्हणून सुद्धा आपण साजरी करत असतो. तर या गटारी अमावस्येला अनेक जण मांसाहार हा करत असतात, परंतु खरं तर अमावस्येच्या दिवशी मांस, मासे, अंडी खाणे जे आहे तर ते आवर्जून टाळावे, कारण हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो आणि मांसाहार हा नकारात्मक स्पंदने निर्माण करतो आणि म्हणून आपल्या घरामध्ये मांसाहार हा चुकूनही अमावस्येच्या दिवशी करायचा नाही. त्याचबरोबर पुढचा पदार्थ म्हणजे कांदा आणि लसूण. काही लोक अमावस्येच्या दिवशी कांदे आणि लसूण खाणे टाळतात, कारण ते तामसिक पदार्थ मानले जातात. म्हणून या आपल्याला अमावस्येच्या दिवशी कांदा आणि लसूण जे आहे तर ते आपल्या घरामध्ये जे काही पदार्थ आपण बनवणार आहेत त्यामध्ये चुकूनही आपल्याला वापर करायचा नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी कधीही शिळं अन्न म्हणजे उरलेलं अन्न जे आहे तर ते खाऊ नये. अमावस्येला उरलेलं अन्न खाणं अतिशय अशुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नाला पूर्ण ब्रह्म मानलं जातं. अन्न हे कधीही फेकून दिलं जात नाही. परंतु अमावस्येच्या दिवशी जरी आपल्या घरामध्ये शिळं अन्न हे उरलेलं असेल तर आपल्याला ते अन्न जनावरांना खाऊ घालायचं आहे, परंतु घरामध्ये कुणीही सेवन करायचं नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी लाल भोपळा, ज्याला आपण डांगर म्हणतो, तर हे डांगर आपल्या घरामध्ये बनवलं सुद्धा जात नाही आणि हे डांगर कापलं सुद्धा जात नाही. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये डांगर कापणं किंवा बनवणे हे अतिशय अशुभ मानलं जातं. म्हणून तुम्हाला दिवशी डांगर जे आहे तर याची भाजी करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला वांग्याची भाजीसुद्धा बनवायची नाही. तसेच या दिवशी आपल्याला कोबीची भाजीसुद्धा बनवायची नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी उडदाची डाळ जी आहे तर तीसुद्धा सेवन केली जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी पांढऱ्या वस्तू पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात.
बघा, अमावस्येच्या दिवशी जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते या दिवशी तांत्रिक क्रिया करत असतात आणि अशा वेळी आपले जे शत्रू असतात, आपले शेजारचे असेल किंवा असे काही गुपित शत्रू असेल ते आपल्याला माहीत नसतात, तर असे गुपित शत्रू जे आहेत तर ते आपल्यावरती तांत्रिक क्रिया करण्याचा प्रयोग जे आहे तर ते करत असतात आणि ह्या तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या पांढऱ्या वस्तूमधून खूप लवकर होतात. म्हणून जर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी तुमच्या एखाद्या मित्राने किंवा अनोळखी एखाद्या व्यक्तीने किंवा तुमच्या शेजारच्या व्यक्तीने तुम्हाला पांढऱ्या वस्तू जर खायला दिल्या, जसे की पांढऱ्या रंगाचे पेढे, मिठाई, दही, भात, तर यासारख्या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते चुकूनही तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी करायचं नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये दही असेल तर ते दह्याचं सुद्धा सेवन तुम्हाला करायचं नाहीत आणि हे दही जे आहे तर ते देखील कुणाला तुम्हाला द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने या पदार्थांचं सेवन आपल्याला या अमावस्येच्या दिवशी घरामध्ये चुकूनही करायचं नाहीत. जर तुम्ही कळत नकळत या पदार्थांचं सेवन केलं तर याचा तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप हा भोगावा लागेल. कुटुंबामध्ये अडचणी, संकट हे येऊ लागतील. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये कणिक, धान्य जे आहे तर ते आणू नये. असं म्हटलं जातं की धनधान्य यांचा संबंध माता लक्ष्मीसोबत आहे आणि यामुळे पितृदोष हा लागू शकतो आणि यामुळेच अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही, ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य हे घरामध्ये चुकूनही विकत आणू नये. जर तुम्हाला या दिवशी धान्य किंवा कणिक आणायचं असेल तर आदल्या दिवशीच तुम्हाला आणून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी आपण जो काही झाडू किंवा केरसुनी वापरतो तर ही देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी खरेदी करायची नाहीत. तसेच आपल्या घरातून ही केरसुनी किंवा झाडू जो आहे तर तो देखील कोणाला वापरायला द्यायचा नाहीत. जर आपण या दिवशी कोणाला आपल्या घरातला झाडू वापरायला दिला तर आपल्या घरातली लक्ष्मी त्या दुसऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये जात असते. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री जी आहे तर ती येऊ लागते. माता लक्ष्मी ही नाराज होते.